नमस्कार. मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर महिला दिनाच्या औचित्याने आज आपण संवाद साधणार आहोत उच्च शिक्षित, सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या, वेगवेगळे छंद जोपासणाऱ्या, नाविन्यपूर्ण कामाचा ध्यास असणाऱ्या, निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी अशा आमच्या भगिनी सौ तेजश्रीताई मनोज भायगुडे यांच्याशी. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, तुमच्याबद्दल आम्हाला माहिती आहे पण ती पूर्ण नाही अशी आम्हाला वाटते. मग त्यामुळं तुमच्याबद्दलची, तुमच्या माहेरची, तुमच्या शिक्षणाची जी काही माहिती आहे किंवा तुमचे छंद असतील, वेगळे पण तुमचं जे काही आहे ते तुम्ही स्वतः जर आमच्या दर्शकांना सांगितलं तर ते बरं होईल असं मला वाटतं.
नक्कीच मला सांगायला खूप आवडेल. प्रथमतः तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण मला आज महिला दिनानिमित्त मार्मिक संवाद कट्ट्यावर माझी ओळख सांगण्याची संधी मिळाली आणि महिला दिनानिमित्त सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझी माहेरची ओळख सांगायची म्हटली तर मी तेजश्री शिवाजीराव तळेकर. माझं मूळचं गाव कुंकवाचं केम, पण वडिलांच्या नोकरीमुळं माझं सगळं बालपण करमाळा या तालुक्याच्या ठिकाणी गेलं. माझे वडील प्राध्यापक शिवाजीराव तळेकर हे खूप करारी आहेत, स्वाभिमानी आहेत आणि आधुनिक विचाराचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता ते पहिल्यापासून आणि आत्तापर्यंत बुलेट वापरतात. खूप डॅशिंग अशी पर्सनॅलिटी आहे त्यांची. माझी आई पण खूप उत्तम गृहिणी आहे, सुगरण आहे आणि तिचेही आधुनिक विचार आहेत, जसं की मुलीनं चूल आणि मूल न करता काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि दोघांचा जनसंपर्क पण खूप आहे. जसं की त्यांना माणसं जोडायला आणि ती जपायला खूप आवडतं. माझ्या आजी आजोबांचा सुद्धा जनसंपर्क खूप होता. माझ्या केममध्ये खूप होता आणि राजकारणामध्ये देखील माझे आजोबा खूप सक्रिय होते, त्यामुळं मला राजकारणाची तशी तोंडओळख आहे.
केममध्ये
आणि माझे चुलते देखील चांगले कुस्तीपटू आहेत, तसेच ते राजकारणात देखील सक्रिय आहेत. आत्ता त्यांचीच मुलं म्हणजे माझे चुलत भाऊ देखील चांगले कुस्तीपटू आहेत. म्हणून मला म्हणायला काही हरकत वाटत नाही की आत्ता सध्याही केम या गावामध्ये आमच्या नावाचा आणि आमच्या
घराण्याचा
घराण्याचा खूप दबदबा आहे.
तसंच माझं शिक्षण करमाळ्यामध्ये 12वीपर्यंत महात्मा गांधी हायस्कूलमध्ये झालं.
बरं.
त्याच्या पुढं मी BScसाठी BSc in botany केलं. ते मी विद्याप्रतिष्ठान बारामती इथं केलं.
बारामतीमध्ये.
त्याच्यानंतर मी माझं शिक्षण पुण्याला करावं असं माझ्या भावाची खूप इच्छा होती. त्याच्या प्रोत्साहनामुळे मी पुढचं शिक्षण पुण्याला घेऊ शकले. नंतर मी BSc झाल्यानंतर MSc MCM केलं. MCM म्हणजे मास्टर इन कम्प्युटर मॅनेजमेंट मी पुण्यामध्ये SP college इथून पूर्ण केलं. त्यानंतर लग्नानंतर मला शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध झाली आणि माझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये माझी मार्गदर्शिका म्हणून माझी बहीण माझी नेहमी साथ देते. श्यामल पताळे असं तिचं नाव आहे आणि आमचे दाजी सुशील पताळे हे सिव्हिल इंजिनियर आहेत. अकलूजमध्ये त्यांचं स्वतःचं कन्स्ट्रक्शनची संस्था आहे, कंपनी आहे.
कंपनी आहे.
तर त्यामार्फत ते गव्हर्नमेंटच्या साईट असो किंवा प्रायव्हेट साईट असो याचं कन्स्ट्रक्शन ते करतात. तसंच 2013मध्ये माझं लग्न झालं. माझं लग्न नेत्ररोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे यांच्याशी झालं. मला सांगायला खूप आनंद वाटेल की प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ, कारण आत्ता त्यांची ख्याती इतकी वाढली आहे की त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या समाजकार्यामुळे त्यांची ख्याती वाढली आहे. म्हणून माझं लग्न 2013 साली प्रसिद्ध आणि मंगलज्योती नेत्रालयाचे सर्वेसर्वा डॉक्टर मनोज भायगुडे यांच्याशी झालं आणि मी पंढरपूरशी आपसुकच माझं ऋणानुबंध जुळलं.
जोडला.
नंतर 2015मध्ये मला पहिलं अपत्य झालं, तो म्हणजे माझा पहिला मुलगा रणवीर. तो आता 4th स्टँडर्डमध्ये आहे. आणि 2020 साली मला दुसरी मुलगी झाली, तिचं नाव आहे आरवी. ही अशी माझी छोटीशी ओळख आहे.